असा कोणताही क्षण नाही ज्या क्षणी मी एकटा होतो आणि तुम्ही माझ्या पाठीशी नव्हता. श्री स्वामी समर्थ. कधी समजलं नाही, पण आज मागे वळून पाहिलं तर कळतं, प्रत्येक पावलावर तुम्हीच होतात. आपल्या आयुष्यात असे कितीतरी क्षण येतात जिथे आपलं मन पूर्णपणे थकलेलं असतं. कोणी समजून घेत नाही, शब्द अपुरे पडतात आणि डोळ्या त्यावेळी आपण देवाला एकच प्रश्न विचारतो, स्वामी, तुम्ही कुठे आहात? पण आज कळतं, तेव्हा स्वामी दूर नव्हते, तेव्हा ते आपल्यालाच सावरत होते. ज्या दिवशी आपल्याला धक्का बसला, त्या दिवशी आपली ताकद वाढली. ज्या दिवशी अपयश आलं, त्या दिवशी अहंकार गेला. आणि ज्यावेळी सगळं संपलं असं वाटलं, त्याचवेळी स्वामींनी आपल्याला उचलून धरलं. कधी आईच्या रूपात, कधी मित्राच्या रूपात, आम्ही अनोळखी माणसाच्या शब्दात. आज मागे पाहिल्यावर मनातून एकच वाक्य निघतं, स्वामी, तुम्ही मला कधीच सोडलं नाही, मीच कधी कधी थकलो होतो. जर आज तुम्ही अडचणीत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी तुम्हाला सोडत नाहीत, ते तुम्हाला घडवत असतात. असा कोणताही क्षण नाही की त्यांनी तुम्हाला सांभाळलं नाही. हा संदेश तुझ्या मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, स्वामी. आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा ज्याला आज आधाराची गरज आहे.